नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अशा मशीनबद्दल माहिती घेणार आहोत जी मशीन आपल्या दैनंदिन शेती कामात अतिशय उपयुक्त ठरते. ही मशीन आहे किसान शक्ती या कंपनीची किसान शक्ती चॅम्पियन Chaff Cutter, एक विश्वासार्ह, टिकाऊ आणि अचूक चारा कापणारी कुट्टी मशीन. सर्वात आधी पाहूया या मशीनची खास वैशिष्ट्ये. या मशीनमध्ये दिला आहे गिअर सिस्टीम, ज्यामुळे तुम्ही चारा कापायचा आकार म्हणजेच कट साईज सहजपणे कमी जास्त करू शकतात. उदाहरणार्थ, जर तुम्हाला जनावरांसाठी लहान आकाराचा चारा हवा असेल तर त्या प्रमाणात जाड, मध्यम, बारीक अशा प्रकारे गिअर समायोजन करता येते. यामध्ये दिला आहे चार एम एम जाडीचा कन्व्हेअर बेल्ट. हा बेल्ट इतका मजबूत आहे की हिरवा किंवा कोरडा कोणत्याही प्रकारचा चारा मशीनमध्ये आपोआप आणि सातत्याने जाऊ शकतो. तुम्हाला वारंवार चारा टाकायची गरज नाही. यामुळे वेळ आणि श्रम दोन्हींची बचत होते. तसेच आपल्या हाताला चारा टाकताना इजा होण्याची शक्यता पूर्णपणे कमी होते. या कुट्टी मशीनची चारा कापण्याची क्षमता सुद्धा खूपच उत्कृष्ट आहे. साधारण पंधराशे ते अठराशे किलो प्रति तास यानुसार हे मशीन हिरवा चारा कापते आणि अकराशे ते तेराशे किलो प्रति तास यानुसार कोरडा चारा कापते. म्हणजे जर तुम्ही दररोज जनावरांना भरपूर चारा देणार असाल तर ही मशीन तुमचं काम फार कमी वेळेत आणि अगदी सुबकपणे करते. ही मशीन खास तयार केली आहे चार ते वीस जनावर असलेल्या शेतकऱ्यांसाठी. म्हणजे तुम्ही लहान शेतकरी असाल किंवा मध्यम प्रमाणावर दुभती जनावरं पाळत असाल तरीही ही मशीन तुम्हाला पूर्णपणे मदत करेल. तसेच सेल्फ ॲडजस्टिंग रोलर ही या मशीनची आणखी एक खासियत आहे. हा रोलर चाऱ्याच्या जाडीप्रमाणे आपोआप सेट होतो. तुम्हाला रोलर बारकाईने बदलत बसायची गरज नाही, त्यामुळे मशीन वापरणं अत्यंत सोपं होतं. या मशीनसोबत तुम्हाला मिळतो मोटर पुली आणि बेल्टचा सेट. हे भाग मशीनच्या कार्यक्षमतेसाठी आवश्यक असतात आणि ते कंपनीकडूनच मशीनसोबत दिले जातात. हे मशीन चालवण्यासाठी तुम्हाला लागते फक्त तीन एच पीची मोटर. मोटरचा रिक्वायर्ड आर पी एम म्हणजेच गती आहे दोन हजार आठशे ऐंशी आर पी एम, जी या मशीनसाठी योग्य आणि प्रभावी आहे. तसेच तुम्ही या मशीनला पेट्रोल इंजिन सुद्धा जोडू शकता. शेतकरी बांधवांनो, ब्लेड्सच्या बाबतीतही ही मशीन अगदी उच्च दर्जाची आहे. यामध्ये एकूण पाच ब्लेड्स दिलेले आहेत. त्यातील एक ब्लेड हे फिक्स म्हणजे स्थिर असते आणि चार ब्लेड हे फिरणारे म्हणजे मुव्हिंग असतात.
हे सर्व ब्लेड्स चाऱ्याला दोन वेगवेगळ्या आकारांमध्ये कापतात. एक इंच आणि शून्य पूर्णांक पाच इंच म्हणजे छोट्या आणि मोठ्या साईजचा चारा तयार करता येतो. या मशीनचे एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे या या मशीनचे वजन फक्त अठ्ठेचाळीस किलो मोटरशिवाय आहे. त्यामुळे मशीन हलवणं किंवा जागा बदलणं सहज शक्य होतं. कंप्लीट मशीनच्या बाबतीत सांगायचं झालं तर ही मशीन आहे मजबूत, कार्यक्षम, शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन डिझाईन केलेली. जर तुम्हाला वेळ वाचवायचा असेल, चाऱ्याचं काम लवकर आणि व्यवस्थित करायचं असेल तर किसान शक्ती चॅम्पियन ही चाफ कटर मशीन नक्की विकत घ्या. आजच भेट द्या Yashwant Agro Mart, Nashik. तुम्हाला मशीन पाहता येईल, त्याचं प्रत्यक्ष डेमो मिळेल आणि अधिक सल्लाही मिळेल. अधिक माहितीसाठी किंवा बुकिंगसाठी खाली दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.